नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, त्यातील समास आठवा, ज्याचे की शीर्षक आहे आत्माराम निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, समास आठवा, आत्माराम निरूपण. या समासात प्रथम शुद्ध जाणीवमय स्फूर्तिरूप गणेशाला आणि माणसाच्या अंतर्यामी ज्ञानाचा प्रकाश करणाऱ्या शारदेला वंदन आहे. त्यानंतर स्थूलातून सूक्ष्मात, सूक्ष्मातून अधिक सूक्ष्मात आणि अखेर अतिशय सूक्ष्मात जीवाला घेऊन जाणाऱ्या नामाला वंदन आहे. पुढे सबंध समासात आत्मारामाचा सर्वकष महिमा सांगितलेला आढळतो. आत्माराम सर्व ठिकाणी हजर असल्याने अगदी जगातील सर्व व्यवहार चालतात. अंतरात्मा नसेल तर देह पडतो. जीवात्मा, शिवात्मा, परमात्मा, जगदात्मा, विश्वात्मा, गुप्तात्मा, आत्मा, अंतरात्मा, सूक्ष्मात्मा अशी अनेक नावे त्यास आहेत. तो नादरूप, ज्योतिरूप, साक्षरूप, सत्तारूप, चैतन्यरूप, स्वस्वरूप आणि द्रष्टारूप आहे. तोच सर्वोत्तम, उत्तमोत्तम, पुरुषोत्तम, त्रैलोक्यवासी, नरोत्तम, वीरोत्तम, रघुत्तम या नावांनी ओळखला जातो. त्या अंतरात्म्यामुळेच ब्रह्मादिक देव व मोठमोठे अवतार होतात. जीवनात आढळणारी सारी चेतना त्याच्यामुळे असते. तो जेथे नाही तेथे सर्व थंड पडते, सर्व उणे पडते. मानवी भावना, कल्पना, सुखदुःख तोच अनुभवास आणतो. रंकापासून तो थेट ब्रह्मदेवापर्यंत एकटा अंतरात्मा सारा कारभार चालवतो. आत्मज्ञानी पुरुष जगात घडणाऱ्या घटनांमध्ये त्याचे कर्तृत्व पाहतो. तो अंतरात्मा इंद्रियांनी दिसत नाही, मनाला भासत नाही, कोणत्याही बाहेरील किंवा स्थूल साधनांनी त्याची कल्पनाच करता येत नाही. नित्यानित्य विवेकानेच त्याचा शोध घेता येतो. जोपर्यंत तो शरीरात राहतो तोपर्यंत मन नाना कल्पना करू शकते.
जीव अनेक भावना व अनेक वासना करतो. इतकेच नव्हे तर माणूस साऱ्या ब्रह्मांडाचा विचार करू शकतो. अनंत प्राणी आहेत, त्यांच्या वृत्ती आणि कल्पना पण अनंत असतात. त्या सगळ्यांचे मूळ अंतरात्म्यात आहे. माणसाचे सारे सामाजिक व्यवहार, चांगली बुद्धी आणि वाईट बुद्धी यांची निवड, परस्पर शत्रुत्वाचे अथवा मित्रत्वाचे संबंध, भक्तांचा परोपकार, एकाने दुसऱ्यास फसवणे, राजकारण गुप्त ठेवणे वगैरे सगळ्या गोष्टी अंतरात्म्याच्या योगाने घडतात. मूळ अंतरात्मा एकच एक खरा, पण देहांच्या योगाने अनंत भेद आढळतात. स्त्री पुरुष भेद, आहारभेद, आकारभेद इत्यादी सर्व भेदांमध्ये एकच अंतरात्मा अभेदपणाने राहतो. आपण सूक्ष्मदृष्टी वापरून विचार केला तर आपल्या स्थूल शरीराचे देखील संपूर्ण ज्ञान होत नाही. मग अंतरात्मा तर मुळातच अतिशय सूक्ष्म आहे, त्याचे ज्ञान होणे सोपे नाही. देहात्मयोग शोधून पाहिला तर आत्म्याची थोडी कल्पना येते, नाहीतरी स्थूल व सूक्ष्म यांची मोठीच गुंतागुंत आहे. ही गुंतागुंत उकळण्यासाठी मोठमोठे सूक्ष्म ज्ञानी आतापर्यंत पुष्कळ सांगून गेले. हरिओम. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध, दशक 16वे, समास 8वा, आत्माराम निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. गणेश, शारदा आणि नाम या तिघांना प्रथम वंदन करतात. नमो गणपती मंगळमूर्ती, जयाचे मती स्फूर्ती, लोक भजती स्तवन करीती आत्मयाचे. मंगलमूर्ती गणपतीला मी वंदन करतो. त्याच्या सत्तेने बुद्धीमध्ये स्फूर्ती निर्माण होते. त्या स्फूर्तीने लोक आत्म्याचे भजन आणि स्तवन करतात. नुसत्या बुद्धीने आत्म्याचे परोक्ष म्हणजे अप्रत्यक्ष ज्ञान होते. स्फूर्तीने आत्म्याचे अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान होते. नमो वैखरी वागेश्वरी, अभ्यांतरी प्रकाशकरी, नाना भरोवरी विवरी नाना विद्या. वाणीची स्वामिनी जी वैखरी, तिला मी वंदन करतो. माणसाच्या अंतर्यामी ती प्रकाश उत्पन्न करते. अनेक विद्यांची रहस्य ती संपूर्णपणे स्पष्ट करून देते. श्री समर्थांनी येथे वैखरीला अतिशय महत्त्व दिलेले आहे. त्याचे कारण असे, कोणतेही ज्ञान असो ते अखेर माणसाच्या बुद्धीलाच होते. आत्मज्ञानामध्ये बुद्धी प्रतिभामय बनते आणि ज्ञेय वस्तूंशी तदाकार होते. त्या अवस्थेत परावाणी तेवढी कार्यरत राहते. बाकीच्या तीन वाणी स्वस्थ असतात. पण तुरीय अवस्थेचा भर ओसरला म्हणजे अर्थरूप पश्यंती पुढे येते आणि अपरोक्षानुभूतीचा अर्थ समजून देते. पण कोणतेही ज्ञान जिवंत असते, गतिमान असते. म्हणून पश्यंतीमध्ये स्थिर झालेला अर्थ मध्यमेच्या द्वारा वैखरीत उतरल्या वाचून राहत नाही.
शिवाय ज्ञान ही काही कोणाची खाजगी मालमत्ता नव्हे. त्यातले त्यात आत्मज्ञान तर खाजगी नव्हेच नव्हे. या कारणाने स्वस्वरूपाचा अतिशय सूक्ष्म अनुभव देखील वैखरीत कसाबसा प्रगट झाल्या वाचून ज्ञानी पुरुषाला समाधान वाटत नाही. त्याचप्रमाणे ज्ञानाचा व्यवहार झाल्याखेरीज म्हणजे ज्ञान एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे गेल्याशिवाय मानवी संस्कृतीतील ज्ञान परंपरा टिकणार नाही. वैखरी हेच अशा ज्ञान संक्रमणाचे मुख्य साधन आहे. यावरून श्री समर्थांनी वैखरीला वाणींची स्वामिनी का म्हटले याचा उलगडा होईल. सकळ जनामध्ये नाम राम नाम उत्तमोत्तम, श्रम जाऊनी विश्राम चंद्रमौळी पावला. सर्व लोकांमध्ये रामनाम हे उत्तमोत्तम आहे. रामनाम घेतल्याने श्री शंकराचा क्षीण गेला आणि त्यास विश्रांती मिळाली. नामाचा महिमा थोर, रूप कैसे उत्तरोत्तर, परात्पर परमेश्वर त्रैलोक्य धरता. नामाचा महिमा फार थोर आहे. त्रैलोक्य धरता परमेश्वर आणि परात्पर म्हणजे श्रेष्ठांमध्ये श्रेष्ठ असणारे निर्गुण व निर्विकारी परब्रह्म असे भगवंताचे चढते वाढते रूप नामास प्राप्त होते. पुरुष आणि प्रकृती ज्याप्रमाणे एकाच मूळ मायेची दोन अंगे आहेत, त्याचप्रमाणे नाम आणि रूप एकाच अंतरात्म्याची दोन अंगे आहेत. नाम स्थूलात असते तोपर्यंत उपास्य देवतारूपी अंतरात्मा सगुण मूर्तीच्या रूपाने निराळा दिसतो, पण सूक्ष्मामध्ये भेद नसतो. म्हणून नाम सूक्ष्म झाले की रूप त्याच्याहून निराळे राहूच शकत नाही. किंबहुना नाम आणि रूप दोन्ही नामरूप होतात. साधकाची वृत्ती जसजशी सूक्ष्म व विशाल बनत जाते तसतसे त्याचे नाम सूक्ष्म व विशाल बनते. तेच नाम पुढे त्रैलोक्य व्यापते. स्वतः परमेश्वर किंवा ओंकार स्वरूपी नाद ब्रह्म आहे असा अनुभव येतो. अखेर नाम परब्रह्म स्वरूप बनून जाते. आत्मा राम चौकडे, लोक वावडे जिकडे तिकडे, देहे पडे मृत्य घडे आत्मया विण. एक आत्माराम अंतर्यामी रूपाने सगळीकडे व्यापून आहे. त्याच्या योगाने जगात जिकडे तिकडे लोकांचा व्यवहार चालतो. तो जेथे नसतो तेथे देह पडतो, मृत्यू घडून येतो. जीवात्मा शिवात्मा परमात्मा जगदात्मा विश्वात्मा गुप्तात्मा आत्मा अंतरात्मा सूक्ष्मात्मा देवदानव मानवी. देव, दानव आणि मानव यांच्यामध्ये अंतरात्म्यास पुढील नावे आढळतात. जीवात्मा, शिवात्मा, परमात्मा, जगदात्मा, विश्वात्मा, गुप्तात्मा, आत्मा, अंतरात्मा आणि सूक्ष्मात्मा.
सकळ मार्ग चालती बोलती, अवतार पंगतीची गती, आत्म्या करिता होत जाती ब्रह्मादिक. या अंतरात्म्याच्या योगानेच जगातील सर्व मार्ग चालतात, सर्व प्रकारचे व्यवहार घडतात. नाना अवतारांची जी मालिका सांगतात त्या अवतारांचे कार्य त्याच्या योगानेच घडून येते. त्या अंतरात्म्यामुळेच ब्रह्मादिक देव होतात आणि जातात. नादरूप ज्योतिरूप साक्षरूप सत्तारूप चैतन्यरूप सस्वरूप द्रष्टारूप जाणीजे. अंतरात्म्याला आणखी काही नावांनी ओळखतात, म्हणून ती नावे अशी: नादरूप, ज्योतिरूप, साक्षीरूप, सत्तारूप, चैतन्यरूप, स्वस्वरूप, द्रष्टारूप. नरोत्तमू वीरोत्तमू पुरुषोत्तमू रघोत्तमू सर्वोत्तमू उत्तमोत्तमू त्रैलोक्यवासी. नरोत्तम, वीरोत्तम, पुरुषोत्तम, रघुत्तम, सर्वोत्तम, उत्तमोत्तम आणि त्रैलोक्यवासी. नाना खटपट आणि चटपट, नाना लटपट आणि झटपट, आत्मा नसता सर्व सपाट चहूकडे. जगात घडून येणाऱ्या साऱ्या घटना, माणसांच्या हातून होणारी सारी कर्मे, त्यांच्या जीवनातील युक्त्या प्रयुक्त्या आणि घाई व गर्दी या सर्वांचे कारण मूळ अंतरात्मा आहे. तो जर नसेल तर चहूकडे सगळे निष्प्राण होईल. आत्म्याविण वेडे कुडे, आत्म्याविण मडे बापुडे, आत्म्याविण थडे रोकडे शरीराचे. आत्मा नसेल तर शरीरात काही अर्थ उरत नाही, ते वेडेवाकडे होऊन जाते. आत्म्याशिवाय ते मढे बनते. आत्मा जर नसेल तर शरीराचे प्रत्यक्ष थडगे बनते. आत्मा अतिसूक्ष्म आहे. त्याचे कार्य कसे चालते ते ध्यानात येण्यास आपली दृष्टी सूक्ष्म बनावी लागते. आत्मज्ञानाची दृष्टी अशी सूक्ष्म बनलेली असते, म्हणून विश्वामध्ये व मानवी जीवनात सर्व ठिकाणी त्यास आत्म्याचा चालू असलेला खेळ पाहता येतो. आत्मज्ञानी समजे मनी, पाहे जनी आत्मया लागुनी, भुवनी अथवा त्रिभुवनी आत्म्या विणे वोस. आत्मज्ञानी पुरुष अंतरात्म्याचे हे कर्तृत्व मनात निश्चितपणे जाणतो. त्यामुळे लोकांमध्ये सूक्ष्मपणाने कार्य करणाऱ्या आत्म्याकडेच त्याची दृष्टी असते. या पृथ्वीवर काय किंवा त्रिभुवनात काय, अंतरात्म्या वाचून सगळे ओसाड पडते. अंतरात्मा हाच सगळीकडे जिवंतपणाचे, चैतन्याचे मूळ आहे.
परमसुंदर आणि चतुर जाणे सकळ सारा सार, आत्म्या विण अंधकार उभयलोकी. हा अंतरात्मा अतिशय सुंदर आणि चतुर आहे. तो सगळे सारासार जाणतो. तो ज्ञानमय असल्याने तो नसेल तर इहलोकी व परलोकी, प्रपंचात व परमार्थात सगळा अज्ञान अंधार भरतो. सर्वांगी सीध सावध, नाना भेद नाना वेध, नाना खेद आणि आनंद तेणेंची करिता. तो सर्वांगाने सिद्ध आहे, परिपूर्ण आहे. तो सदैव सावध असतो. त्याचे लक्ष सदैव तत्पर असते. अनेक प्रकारचे भेद, वेध, खेद आणि आनंद अंतरात्म्याच्या योगानेच होतात. रंक अथवा ब्रह्मादिक एकची चालवी अनेक, पहावा नित्यानित्य विवेक कोणी एके. रंक असो अथवा ब्रह्मादिक देव असो, एकच अंतरात्मा या सर्वांना चालवतो. माणसाने नित्यानित्य विवेक करून पाहावा म्हणजे हे आकलन होईल. ज्याचे घरी पद्मिनी नारी, आत्मा तवरी आवडी धरी, आत्मा गेलिया शरीरी तेज कैचे. समजा एखाद्याच्या घरी पद्मिनी स्त्री आहे. पद्मिनी अत्यंत सुंदर व तशीच गुणवान असून शिवाय ती मोठी भाग्यवान असते. पण तिच्या शरीरात जोपर्यंत आत्मा असतो तोपर्यंत तिच्यावर प्रेम राहते. आत्मा शरीर टाकून निघून गेल्यावर तेथे काही तेजच उरत नाही. आत्मा दिसेना ना भासेना, बाह्याकारे अनुमानेना, नाना मनाच्या कल्पना आत्मयाचेनी. आत्मा इंद्रियांना गोचर नाही, मनाच्या कक्षेत तो येत नाही. कोणत्याही बाहेरील किंवा दृश्य व स्थूल साधनांनी त्याची कल्पना करता येत नाही. आपल्या मनामध्ये ज्या नाना प्रकारच्या कल्पना निर्माण होतात त्या साऱ्या अंतरात्म्यामुळेच असतात. आत्मा शरीरी वास्तव्य करी, अवघे ब्रह्मांड विवरी भरी, वासना भावना परोपरी किती म्हणोनी सांगाव्या. अंतरात्मा शरीरात वास्तव्य करतो, तेथे तो साऱ्या ब्रह्मांडाचा विचार करतो, ब्रह्मांड भरून राहतो. त्याचप्रमाणे शरीरात अनेक प्रकारच्या वासना करतो, भावना अनुभवतो. या सर्व सांगणे कठीण आहे. मनाच्या अनंत वृत्ती अनंत कल्पना धरीती, अनंत प्राणी सांगो किती अंतर त्यांचे. अंतरात्मा शरीरात अंतर्यामी असतो तेव्हा मनामध्ये वृत्ती येऊन जातात, अनंत कल्पनांचे तरंग उठतात. जगामध्ये अनंत प्राणी आहेत, त्यांच्या अंतरंगाचे संपूर्ण वर्णन करणे शक्य नाही.
अनंत राजकारणे धरणे, कुबुधी सुबुधी विवरणे, कळो नेदणे चुकावणे प्राणी मात्रासी. अनंत प्रकारचे राजकारण करणे म्हणजे अनंत प्रकारच्या खटपटी लटपटी करणे, चांगली व वाईट बुद्धी यामध्ये फरक करणे, आपला बेत कोणास कळू न देणे, कोणास चुकवणे, या साऱ्या गोष्टी जीवप्राणी अंतरात्म्याच्या योगाने करू शकतात. एकास एक जपती टपती, एकास एक खपती लपती, शत्रुपणाची स्थिती गती चहूंकडे. एक एकास जपतो, एक एकास मारण्यास टपतो, एक एकास खपतो, एक एकापासून लपतो, एक एकाचे शत्रुत्व करतो, अशा रीतीने चहूकडे अंतरात्म्याचीच गती असते. पृथ्वीमध्ये परोपरी एकास एक सिंतरी, कित्येक भक्त परोपरी परोपकार करीती. जगात एक एकास सारखा फसवतो, पण त्याचबरोबर पुष्कळ भक्त सारखा परोपकार करतात. हे अंतरात्म्यामुळेच घडून येते. एक आत्मा अनंत भेद, देहे परत्वे घेती स्वाद, आत्मा ठाईंचा अभेद भेदही धरी. मुळात अंतरात्मा एकच एक आहे, पण देह परत्वे अनंत भेद होतात आणि प्रत्येक देहानुसार निरनिराळे भोग घेणे चालते. याचा अर्थ असा की मूळ अंतरात्मा एकच एक असला तरीही तो भेदाने पण राहू शकतो. जगात जिकडे बघावे तिकडे भेद आढळतो, विविधता दृष्टीस पडते. अशा प्रकारे अनंत भेद दिसले तरी मूळ अंतरात्मा अभेदपणानेच राहतो. सूक्ष्मदृष्टी साध्य करून हे पाहायला शिकले पाहिजे. पुरुषास स्त्री पाहिजे, स्त्रीस पुरुष पाहिजे, नवरीस नवरी पाहिजे, हे तो घडेना. पुरुषाला स्त्री हवी असते तर स्त्रीला पुरुष हवा असतो. नवरीला नवरी हवी असे काही कधी घडत नाही. पुरुषाचा जीव स्त्रियांची जीवी, ऐसी नाही उठा ठेवी, विषय सुखाची गोवी तेथे भेद आहे. पुरुषाचा तो जीव आणि स्त्रियांची ती जीवी असा काही भेद करता येत नाही. इंद्रिय सुख भोगण्याच्या बाबतीत मात्र भेद आढळतो. ज्या प्राण्यास जो आहार तेथेंची होती तत्पर, पशुचे आहारी नर अनादरे वर्तती. ज्या प्राण्याचा जो आहार असतो त्या आहाराच्या बाबतीत तो प्राणी फार तत्पर असतो. उदाहरणार्थ पशुचा आहार काही माणसाला आवडत नाही. आहार भेद देहे भेद, गुप्त प्रगट उदंड भेद, तैसाची जाणावा आनंद वेगळाला. प्राण्यांमध्ये आहाराचे भेद आहेत, शरीराचे भेद आहेत, असेच प्रगट आणि गुप्त पुष्कळ भेद आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक प्राण्याचा आनंद वेगळाला असतो.
सिंधू भूगर्भीची निरे त्या नीरामधील शरीरे आवरणोदकाची जलचरे अत्यंत मोठी. समुद्रामध्ये आणि पृथ्वीच्या पोटात पाणी साठवलेले असते. त्या पाण्यामध्ये त्याचप्रमाणे आवरणोदकामध्ये अतिशय मोठी जलचरे असतात. त्यांचा आहार व त्यांचा आनंद काही निराळाच असतो. सूक्ष्मदृष्टी आणि मना शरीराचा अंत लागेना, मातो अंतरात्मा अनुमाना कैसा येतो. माणसाने सूक्ष्म दृष्टीने बघितले तरी शरीराचा अंत लागत नाही. शरीर तर दृश्यच आहे, स्थूल आहे, त्याचा देखील थांगपत्ता लागत नाही, त्याचे संपूर्ण ज्ञान होत नाही. मग अंतरात्मा तर अतिशय सूक्ष्म आहे, त्याचे संपूर्ण ज्ञान होणे आणखीच कठीण आहे. देहात्मयोग शोधून पाहिला तेणे काही अनुमानला, स्थूल सूक्ष्माचा गलबला गथा गोवी. देह आणि आत्मा यांचा संयोग झालेला आहे. त्या देहात्म संबंधाचा जर शोध घेतला तर अंतरात्म्याची थोडीशी कल्पना येते. आत्मा अत्यंत सूक्ष्म तर देह अत्यंत स्थूल आहे. या स्थूल सूक्ष्माच्या संयोगाच्या गडबडीत मोठाच गोंधळ माजतो. गथा गोवी उगवाव्या कारणे केली नाना निरूपणे, अंतरात्मा कृपारूपणे बहुता मुखे बोलिला. ही गुंतागुंत उकलता यावी यासाठी अनेक प्रकारची निरूपणे करावी लागतात. आत्म्याची कृपा झाल्याने अशी निरूपणे पुष्कळांच्या मुखातून बाहेर पडली आहेत. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा राम निरूपण नाम समास आठवा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 16व्यामधील समास आठव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्री कृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम.